बातम्या न्यूज महाराष्ट्र उत्तर तुमच्या आषाढी एकादशीच्या पवित्र निमित्तानं पंढरपूरला जाणाऱ्या वारकरी आणि भाविकांसाठी एक आनंदाची बातमी मूर्तिजापूर येथे पंढरपूरला जाणाऱ्या आषाढी विशेष ट्रेनचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलंय या ट्रेनमुळे वारकरी आणि भाविकांना पंढरपूरला पोहोचणं अधिक सोपं झालंय वारकरी आणि रेल्वे वार कर्मचाऱ्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आलाय आज मूर्तिजापूर रेल्वे स्थानकावर आषाढी स्पेशल नागपूर मिराज ट्रेन आणि अमरावती पंढरपूर ट्रेन दाखल होताच आमदार हरीश पिंपळे यांनी स्वतः उपस्थित राहून या ट्रेनमधील वारकरी भक्तांना शाल श्रीफळ देऊन सत्कार केलाय त्याचबरोबर भाविकांना प्रवासामध्ये सोयीस्कर व्हावे यासाठी पाण्याच्या बाटल्या बिस्किटे आणि फळांचं वाटपही करण्यात आलं यावेळी रेल्वे कर्मचाऱ्यांच्या योगदानालाही सलाम करण्यात आलाय मूर्तिजापूर रेल्वे स्टेशन मास्तर नरेश वानखडे साहेब बुकिंग ऑफिस पी पी कुलकर्णी साहेब टी सी अक्षय राऊत आर पी एफ स्टाफ आशिष महल्ले कॉन्स्टेबल संदीप तायडे आणि सचिन गुप्ता यांचा साहेबांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला आषाढी एकादशी हा महाराष्ट्रातील एक महत्वाचा धार्मिक सण असून या दिवशी वारकरी मोठ्या संख्येने पंढरपूरला विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी जातात या पवित्र प्रसंगी भारतीय जनता पार्टी मूर्तिजापूर शहर आणि तालुक्याचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते यामध्ये कमलाकर गावंडे हर्षल साबळे राम जोशी अविनाश यावले रितेश सबजकार नंदुराऊत प्रशांत ठाकरे हेगर राहुल तिडके सुधीर डुबे गजानन नाकड दिगंबर सरदार रोहित अवलावर निलेश वानखडे नितीन ठाकरे सचिन देशमुख राजू हंडे भाई राहुल अग्रवाल सतीश रमा अमोल प्रजापती जितेश चौधरी राहुल पाटील प्रवीण लोकरे पप्पू मुळे निखिल ठाकरे मुनलिते गावंडे राधादा तिवारी राहुल गुल्हाणे गोपाल शर्मा अजिंक्य दिडके आदींची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती आमदार हरीश पिंपळे यांच्या या उपक्रमामुळे पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झालं आहे त्यामध्ये जे वारकरी भाविक भक्त होते त्यांचं मोठ्या उत्साह भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मूर्तिजापूर शहर ग्रामीणच्या वतीनं त्यांचा दुपट्टा टोपी बुका हार देऊन स्वागत करण्यात आलं त्यांना फराळ्याची व्यवस्था पाण्याची व्यवस्था करण्यात आली तसेच रथा या रथाचे चालक आणि त्यांचे सहचालक त्यांचाही आदर सत्कार करण्यात आला गार्डचाही आदर सत्कार करण्यात आला आणि हमेशा इथं सेवा देणारे पोलीस कर्मचारी आणि इथच्या कर्मचाऱ्यांचं आणि खास करून इथं रेल्वे स्टेशन मास्टर साहेबांचाही सत्कार करण्यात आलेला आहे आज परमपिता पांडुरंग उद्या आषाढीनिमित्त लाखो करोडो भाविक हे पंढरपुरात दाखल होत असतात आणि आज या भाविकांचं आम्ही दर्शन घेतलेलं आहे पंढरपुराले तर आज जाणं झालं नाही पण या भाविकांचं दर्शन घेऊन आम्ही पंढरपुरात दर्शन घेतलं असं आम्हाला सगळ्याला वाटत आहे महाराज परमपिता पांडुरंग गोरगरीब शेतकऱ्यांचा मोल मजुरी करणाऱ्यांचा सर्वसामान्यांचा देव आज आषाढी एकादशी निमित्त सरे वारकरी कोणी पालखीने पंढरपूरला गेले कोणी गाड्याने गेले अनेकांच्या भावना आहे की पंढरीनाथाच्या पायाला हात लावून दर्शन घ्यायचं आणि त्यांना शेतकऱ्यांसाठी साखळ घालाच म्हणून आज केंद्र सरकारच्या वतीनं न्यूज महाराष्ट्र महाराष्ट्रासाठी नितीन टाले अकोला